बीड जिल्ह्यासाठी काल व आजचा दिवस काळाकुट्ट अंधारचा असा उजाडला होता असेच म्हणावे लागेल. काल माजलगावचे माजी आमदार आर टी उर्फ जिजा देशमुख यांचे औसा तालुक्यातील बेलकुंडजवळ राष्ट्रीय महामार्गावर अपघाती निधन झाले. त्यांच्यावर अद्याप अंतिम संस्कार झालेले नाहीत. अंतिम संस्कार होण्या अगोदरच रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान पुन्हा बीड जिल्ह्यातील गेवराईच्या उड्डाणपुलावर गडी कारखान्यासमोर मोठा अपघात झाला. या अपघातात गेवराई शहरातील एक नव्हे दोन नाही तर तब्बल सहा जणांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला. रात्रीची ही वेळ होती. आतकरे यांची कार डिवायडरमध्ये अडकली होती. ती कार काढण्यासाठी सहा ते सात तरुण प्रयत्न करत असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्नवर गडी कारखान्यासमोर बाळासाहेब आतकरे यांची कारचा किरकोळ अपघात झाला. या अपघातात कोणीही जखमी झाले नव्हते. डिवायडरमध्ये अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असताना आयशर ट्रकने जबर धडक दिली. या भीषण धडकेत बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर, सचिन ननवरे या सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. तर एक जण गंभीर जखमी आहे, त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड जिल्ह्यातील या दोन घटनेनंतर जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांत राष्ट्रीय महामार्ग बाबतीत प्रचंड चीड निर्माण झाली आहे. मात्र बीड जिल्ह्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, पालकमंत्री अजितदादा पवारसह जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघाचे आमदारांनो आता तरी जागे होणार की नाही असा सवाल नागरिकातून केला जात आहे. माजी आमदार आर टी उर्फ जिजा यांच्या गाडीच्या अपघातासंदर्भात समजलेली माहिती अशी की राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्यावर पावसाचे पाणी जमा झाले होते. तेच पाणी गाडीच्या समोरील काचावर आले, त्यातच गाडी डिव्हायडरला आदळली व त्यानंतर पुढील घटना दुर्दैवी घटना घडली. गेवराईच्या गडी कारखान्यासमोर तर प्रचंड भीषण अपघात झाला. डिव्हायडर रिकामा नसता तर मध्ये गाडी अडकली नसती. म्हणण्याचे तात्पर्य असे की बीड जिल्ह्यात असो की इतर जिल्ह्यात कुठलेच राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याची कामे आजही पूर्ण नाहीत. या खात्याच्या अधिकाऱ्यांना, कंत्राटदाराला जिल्ह्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे तसेच जिल्ह्यातील सहाही आमदार कोणीच का जाब विचारत नाही? बीड जिल्ह्यात या दोन भयंकर घटना घडल्या. मृत आत्म्यांना श्रद्धांजली म्हणून का होईना मात पण सर्वच पक्षाच्या आमदार, खासदार, जिल्ह्याच्या मंत्री, पालकमंत्री आता तरी पूर्ण न झालेल्या अपूर्ण रस्त्यासंदर्भात राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना, कंत्राटदाराला जाब विचारणार आहात की नाही? किमान आणखी निष्पाप नागरिकाचा बळी जाऊ नये यासाठी तरी पुढाकार घेऊन घ्यावा अशीही मागणी जनतेतून केली जात आहे. बघूया या सर्व राजकीय पुढाऱ्यांना या संदर्भात काय वाटते ते.